नमस्कार, श्री स्वामी समर्थ. VrushchikRashi. नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ वृश्चिक राशींच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 15 डिसेंबरनंतर वृश्चिक राशीवर येणारी ग्रहस्थिती इतकी प्रबळ आहे की तुमच्या आयुष्याचा पूर्ण प्रवाहच बदलू शकतो. मागील काही महिने जिथे तुम्हाला प्रयत्न करूनही हव्या त्या यशाचा स्पर्श मिळत नव्हता, म्हणून तिथून आता अचानक गती, प्रगती आणि संधी तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं, गुरु आणि मंगळाची ही नवीन व्यवस्था तुमच्या करिअर, आर्थिक वाढ, संबंध, नाव, प्रतिष्ठा आणि नशिबावर सरळ परिणाम करणार आहे. म्हणून एकही क्षण हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढील काही मिनिटात तुम्हाला तुमच्या भविष्याचं अचूक मार्गदर्शन मिळणार आहे, जे आयुष्यभर उपयोगी पडेल. 15 डिसेंबरनंतर गुरु आणि मंगळाच्या या संयोगामुळे तुमच्या आयुष्यात दीर्घकाळ अडकलेली कामं अचानक मार्गी लागण्याची चिन्हे प्रबळ आहेत. तुम्ही केलेला परिश्रम आता फळ देण्यास तयार आहे. जे निर्णय तुम्ही मागील काही महिन्यांपासून पुढे ढकलत होता, त्यांना आता नशिबाची साथ मिळणार आहे. एखादं जुनं प्रोजेक्ट अचानक गती घेईल किंवा एखादी योजना जी वर्षभर फक्त विचारात होती, ती आता प्रत्यक्षात येण्याची शक्यता खूप वाढली आहे. ज्योतिषशास्त्र सांगते की ही वेळ आहे जिथे तुमची ऊर्जा, तुमचा फोकस, तुमचा प्रयत्न आणि ग्रहांचा आशीर्वाद एकत्र येऊन तुम्हाला पुढच्या पायरीवर नेत आहे. आता जरा थांबा, कारण पुढे तुम्हाला आणखी मोठा संकेत मिळणार आहे. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वाचं तेज वाढणार आहे. लोक तुमचं म्हणणं अधिक गांभीर्याने ऐकतील. तुमचे निर्णय लोकांना योग्य वाटू लागतील. एखादी मीटिंग, इंटरव्ह्यू किंवा प्रेझेंटेशन असेल तर तुमची कामगिरी नेहमीपेक्षा जास्त प्रभावी दिसेल. तुमच्यातील आकर्षण शक्ती इतकी वाढेल की योग्य लोक तुमच्या जीवनात येऊ लागतील आणि चुकीचे लोक आपोआप दूर होतील. यामुळे मानसिक स्वच्छता वाढेल आणि आत्मविश्वास दुणावेल. थोडं थांबा, कारण पुढची माहिती तुमचं मन घायाळ करेल. आर्थिक क्षेत्रात मोठे बदल तुमच्याकडे येत आहेत. एखादा अडकलेला मिळकत व्यवहार पूर्ण होईल. कोणी परत न देणारे पैसे अचानक परत येतील. गुंतवणूक केलेली जागा किंवा शेअर्समध्ये चांगला फायदा मिळू शकेल. घरात आर्थिक स्थैर्य वाढेल आणि ज्योतिषशास्त्र सांगतं की गुरुची दृष्टी आर्थिक लाभाला बल देते आणि 15 डिसेंबरनंतर तीच ऊर्जा तुमच्या राशीला शुभ करून जात आहे. मात्र एक सूचना, पैसा मिळाल्यावर चुकीच्या लोकांच्या सल्ल्याने अविचारी निर्णय घेऊ नका. शांतपणे, शहाणपणाने आणि दीर्घकालीन विचार करूनच प्रत्येक पाऊल उचला. प्रेमसंबंधांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल. ज्या नात्यात काही दिवसांपासून तणाव होता, ते तणाव आपोआप दूर होतील. आपापसातील विश्वास आणि संवाद वाढेल. एखादा गैरसमज ज्यामुळे नातं तुटण्याच्या उंबरठ्यावर होतं, तो आता नशिबाच्या मदतीने संपुष्टात येईल. नवीन नात्यांची सुरुवातही अत्यंत स्थिर होऊ शकते. अविवाहितांसाठी खास संकेत, लग्नयोग अचानक प्रबळ होऊ शकतात. अनेकांना येत्या महिन्यात एखादी शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे. थांबा, पुढचा भाग हा नात्यांमध्ये तुमच्या नवा प्रकाश टाकणारा आहे.
करिअरमध्ये उंच भरारी घेण्यासाठी ही वेळ सोनेरी आहे. अगदी अनपेक्षित ठिकाणाहून संधी येईल. यामध्ये प्रमोशन, नवीन जॉब ऑफर किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता खूप प्रबळ आहे. तुमचा परिश्रम ओळखला जाईल आणि वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. जर तुम्ही वर्षभर प्रयत्न करूनही प्रगती मिळाली नाही, तर 15 डिसेंबर नंतरचा हा काळ तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचू शकतो. थोडं थांबा, कारण पुढे करिअरवर एक महत्त्वाचा निर्णय येतोय. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. या काळात प्रवासयोग खूप प्रबळ आहे. हा प्रवास पूर्णतः फायदेशीर असेल. तुम्ही भेटलेली माणसं तुमच्यावर सकारात्मक प्रभाव टाकतील. कदाचित हाच प्रवास तुमच्या आयुष्यातील नवीन संधीचं दार उघडू शकतो. जर काही काळापासून तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगसाठी किंवा प्रशिक्षणासाठी बाहेर जाण्याचा विचार करत असाल, तर आता तो सर्वोत्तम काळ आहे. थांबा, कारण पुढील वाक्यांमध्ये तुमच्या भविष्याचा महत्त्वाचा संकेत आहे. कुटुंबातील संबंध सुधारतील, घरातील वातावरण स्थिर होईल आणि काही दिवसांपासून चालू असलेला तणाव, नाराजी किंवा संवादाचा अभाव आता हळूहळू नाहीसा होईल. मोठ्यांकडून मिळणारा पाठिंबा तुमच्या मनाला शांतता देईल. अधिक पुढील माहिती अधिक कुटुंबाच्या दृष्टीने अधिक महत्त्वाची आहे. आरोग्याच्या बाबतीतही तुमची तब्येत सुधारेल, मानसिक तणाव कमी होईल, झोपेत सुधारणा होईल. जुन्या आजारांनी दिलासा देण्याची शक्यता आहे. थोडं थांबा, पुढे तुमच्या जीवनशैलीविषयी एक महत्त्वाचा संदेश आहे. एक मोठा निर्णय या काळात तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. करिअर, घर, रिसेल प्रॉपर्टी किंवा एखादा नवीन उपक्रम, कोणत्याही क्षेत्रात मोठा बदल संभवतो. हा बदल तुमच्या व्यक्तिमत्वाला आणि तयारीला अधिक मजबूत करेल. आता पुढील वाक्य तुमच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट सांगेल. या काळात विचारशक्ती खूपच प्रखर राहील. तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय हे योग्य दिशेने नेणारे ठरतील. गुरूंची कृपा तुमच्यावर तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवेल. थांबा, अजून तितकंच महत्त्वाचं काही सांगायचं आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा अनुकूल काळ. नवीन ग्राहक, नवीन करार आणि नवीन बाजारपेठांच्या शक्यता वाढतील. तुमच्या निर्णयात स्थैर्य वाढेल. यापुढे मन लावून ऐका, कारण पुढचा भाग तुमच्या व्यवसायाच्या भविष्याचा खरा आरसा आहे. विद्यार्थ्यांसाठीही उत्तम काळ आहे. शैक्षणिक यश, परदेशात जाण्याचे योग आणि महत्त्वाच्या परीक्षांमध्ये चांगला निकाल शक्य. थांबा, शेवटचा टप्पा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. 15 डिसेंबरनंतर सुरू होणारा हा शुभ कालावधी तुमच्या नियतीला बल देणारा आहे. ही एक दुर्मिळ खिडकी आहे जी तुम्हाला आयुष्यात उंच भरारी देईल. या काळात तुमचे विचार स्पष्ट, तुमची ध्येय निश्चित आणि तुमचे निर्णय प्रभावी असतील. हीच वेळ आहे खरी पुढे जाण्याची. VrushchikRashi, 15 डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यात एक उजाड सुरुवात होणार आहे. स्वप्ने पूर्ण होण्याचे संकेत प्रबळ आहेत. संबंधांमध्ये स्थिरता, करिअरमध्ये उंची आणि आर्थिक वाढ तुम्हाला पुढील काही महिन्यात अनुभवायला मिळेल. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय पुढच्या अनेक वर्षांपर्यंत तुमच्यासाठी शुभ फळ देईल.
या काळात तुमच्या अंतर्मनातील शक्ती जागृत होऊ लागेल. अनेक दिवसांपासून मनात राहिलेला गोंधळ आता स्थिर होईल. तुम्ही स्वतःच्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवू लागाल. आतापर्यंत इतरांना खुश करण्यासाठी घेतलेले निर्णय बाजूला पडतील आणि स्वतःसाठी योग्य काय आहे हे तुम्ही ठामपणे ठरवाल. ही वेळ मनाची दारं उघडणारी आणि आत्मविश्वासाला आकार देणारी आहे. एखादी जुनी भिंती किंवा अडथळा आता तुमच्यासाठी तितका मोठा राहणार नाही. मनात अचानक एक प्रकारची स्पष्टता निर्माण होईल. व्यक्तिमत्वातील विलक्षण बदल तुम्हाला स्वतःच आश्चर्यचकित करतील. या काळात तुमची निरीक्षण शक्ती अत्यंत प्रखर होईल. लोकांचे हेतू, त्यांच्या बोलण्यामागचा अर्थ, त्यांचे वर्णन, त्यांचे खरे इंटेन्शन सर्व तुम्हाला स्पष्ट जाणवू लागतील. त्यामुळे चुकीच्या लोकांपासून दूर राहणं तुमच्यासाठी सोपं होईल. एखादी व्यक्ती तुमच्याशी केवळ स्वार्थासाठी वागत असेल तर तिचं खोटं मुखवटा तुम्हाला सहज ओळखता येईल. हेच तुमचं खरं बलस्थान आहे. अनेकांना तुमचा निर्णय कठोर वाटू शकतो, पण भविष्यात तुम्हाला त्याचंच फळ मिळणार आहे. थांबा, आता पुढचा भाग तुमच्या सामाजिक आयुष्यावर अप्रतिम असा प्रभाव टाकणारा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचा खास सदस्य बना. 15 डिसेंबरनंतर तुमच्याकडे सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता प्रबळ आहे. तुमचं मत, तुमची उपस्थिती, तुमचा आवाज हे सर्व लोकांना प्रभाव टाकतील. एखादा महत्त्वाचा कार्यक्रम, सभा किंवा ऑफिसमधील निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला प्रमुख स्थान मिळू शकतं. लोक तुमचा सल्ला मागतील आणि तुमचे विचार स्वीकारतील. जर तुम्ही सोशल मीडिया, पब्लिक स्पीकिंग किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करत असाल तर हा काळ तुमची ओळख आणखी उंचावण्याची संधी देईल. थांबा, पुढचा भाग तुमच्या आयुष्यातील मोठ्या वाढीचा सार सांगणार आहे. ही सुरुवात तुमच्या जीवनात येत्या काही वर्षांसाठी मोठ्या प्रगतीची पायाभरणी करणार आहे. 15 डिसेंबरनंतर सुरू होणारा हा काळ काही दिवसांचा सकारात्मक काळ नाही, तर दीर्घकाळ टिकणारी ऊर्ध्वगती देणारा वेळ आहे. आज घेतलेले निर्णय पुढे तुम्हाला मोठं यश, स्थिरता आणि समाधान देऊ शकतात. तुमच्या मेहनतीचा, संघर्षाचा आणि संयमाचा खरा परिणाम आता दिसू लागणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं, हा काळ तुमच्या भाग्यातील अडथळे दूर करून नवं दार उघडणारा आहे. आजचा संपूर्ण भविष्याचा हा आढावा तुम्ही शांतपणे ऐकला त्यासाठी मनापासून धन्यवाद. वृश्चिक राशींवर येणाऱ्या या बदलांची चिन्ह अत्यंत सकारात्मक आणि ऊर्जा देणारी आहेत. 15 डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यात सुरू होणाऱ्या या नवीन प्रवासाने तुम्हाला नवं धैर्य, नवी दिशा आणि नवं यश मिळवून देण्याची क्षमता आहे. प्रत्येक संकेत तुमच्या आतल्या शक्तीला जागृत करण्यासाठी आहे आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्यासाठी मार्गदर्शन करते आहे.
जर तुम्हाला आजची माहिती उपयोगी पडली असेल तर तुमचं समर्थन आमच्या चॅनलला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतं. त्यामुळे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ चुकवू नये यासाठी बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या राशीचं स्पष्ट आणि विश्लेषणात्मक मार्गदर्शन मी तुम्हाला देत राहील. ते तुमच्या दिवसागणिक जीवनात खूप उपयोगी पडेल. या चॅनलचा उद्देश फक्त भविष्य सांगणे नाही, तर योग्य दिशेने पाऊल टाकण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करणे हा आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमधील कोणती गोष्ट तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची होते हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे आम्हाला तुमच्या अपेक्षा समजतात आणि पुढील व्हिडिओ आणखी उत्कृष्ट बनण्यास मदत होते. आजचा व्हिडिओ इथे संपतो, पण तुमचं मार्गदर्शन इथे संपत नाही. तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्या राशीवरील अजून एक महत्त्वाचा ज्योतिषीय संकेत घेऊन पुढे भेटू. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि नशिबाजवळ येणाऱ्या शुभ घडामोडींसाठी स्वतःला तयार ठेवा. भेटू एका नवीनच व्हिडिओमध्ये, पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.